नमस्कार सर.
नमस्कार सर.
आपण डॉक्टर Arjun Kumbhar या नावानं संपूर्ण कोल्हापूर जिल्हा किंबहुना महाराष्ट्रात परिचित आहातच, कारण शाश्वत विकास चळवळच्या माध्यमातून आपलं कोल्हापूर जिल्ह्यात अतिशय चांगलं असं काम, देखणं काम सुरू आहे की त्या माध्यमातून चालू असलेलं सभ्य भाषा सभ्य वर्तन असेल, गाव दत्तक योजना असेल किंवा साहित्य संमेलनाच्या माध्यमातून असेल की एक सांस्कृतिक आणि सामाजिक चळवळ तुम्ही उभी केलेला आहात. पण आता एक मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे सर, की सध्या आजचा युवक आणि बेरोजगारी हा प्रश्न त्याला फार मोठा भेडसावतोय आणि त्यासाठी त्या युवकांचं करिअर कसं असावं, त्यांनी करिअर कसं करावं याबद्दल तुम्ही काही गोष्टी सांगितला तर बरं होईल सर.
अगदी सर, फार महत्त्वाचा प्रश्न आहे. आज सगळ्या युवकांना आणि पालकांना भेडसावणारा मोठा प्रश्न. कसं असतं की प्रत्येक पालकाला वाटत असतं की आपल्या मुलानं यशस्वी व्हावं, त्यानं चांगलं करिअर करावं. मुलांनाही वाटत असतं, सगळ्यांनाच वाटत असतं की आपण अगदी, परंतु ती संकल्पना त्यांना स्पष्ट नसते किंवा वयसुलभ चुका होतात.
हे स्वाभाविकच आहे,
पहिल्यांदा हे समजून घेतलं पाहिजे की जॉब आणि करिअर याच्यामधला फरक काय. तर जॉब कसा आहे की दिलेलं काम करणारा किंवा एम्प्लॉयमेंट, नोकरी, इन्कमशी संबंधित.
इन्कमशी संबंधित आहे,
आणि करिअर मात्र आयुष्यभरासाठी स्वीकारलेलं ते प्रोफेशन म्हणजे पेशा, व्यवसाय असतो, समाधानाशी संबंधित, आवडीशी संबंधित, रुचीशी संबंधित.
समाधानाशी संबंधित असतं.
आणि त्यामुळं एक्स्ट्रा ऑर्डिनरी लोक जे आहेत, यशस्वी लोक आहेत, हे करिअरच्या मागे असतात.
अगदी बरोबर सर.
आणि मग हे करिअर नेमकं कसं होतं? मुलं कुशाग्र असतात, पण ते सगळ्याच कुशाग्र मुलांचं करिअर होतं असं नाही. काय होतं की काही मुलं असतात, म्हणजे तीन प्रकार मी त्याच्यात साधारण बघतो की पहिला प्रकार असतो करिअरचा मेरिटोरियस करिअर. म्हणजे मी त्यांना म्हणतो की pickup at starting point. ही मुलं अगदी सुरुवातीपासूनच गंभीर झालेली असतात आणि करिअर करायचं डोक्यात असतं पक्क. आणि मग ती स्कॉलरशिपमध्ये, पुन्हा दहावीच्या बोर्डाच्या परीक्षामध्ये ही अगदी चांगला परफॉर्मन्स देतात आणि मग पुढं ती अशी सेल्फ मेड अशी पुढे जात असतात, सेल्फ मोटिवेटेड अशी जात असतात.
बोर्डाच्या परीक्षेमध्ये
दुसरा प्रकार आहे, हुशार असतात मुलं, पण मग उन्हाडक्या करत, आळस, दुर्लक्ष करत ह्या मुलांचं सुरुवातीला अभ्यासाकडे दुर्लक्ष होतं, सरावाकडे दुर्लक्ष होतं आणि ही मुलं पुढल्या टप्प्यावर गेल्यावर दहावी बारावी यांना अपेक्षित यश आलेलं नाही. घरातून दूषणं दिली जातात, समाजातून दूषणं दिली जातात, अरे काय हुशार होतास, काय केलं नाहीस. अशा वेळी हा ससा मध्येच गेल्यावर असा खडबडून जागा होतो आणि मग तो जागा झाल्यावर त्याच्या लक्षात येते की अरे मी काही केलं नाही आतापर्यंत, करायचं होतं. मग अशा वेळी तो जागा होतो, तो असा जागा होतो खडबडून की रेस जिंकायची या भूमिकेत, आणि मग स्वतःचं स्पीड तो वाढवतो, कारण त्यानं पूर्वी त्यानं काही प्रवासच केलेला नाही त्या वाटेवर, आता स्पीड वाढवावं लागेल.
वाढवण्याचा प्रयत्न.
आणि त्याला मी मिड डे पिकअप म्हणतो.
मिड डे पिकअपची जरा संकल्पना सांगाल?
हा म्हणजे जसं म्हटलं की बरंचसं अंतर जाईपर्यंत त्याने पिकअपच घेतला नव्हता, तो मेरिटोरियसनं पहिल्या प्रकारानं घेतला. दुसऱ्या प्रकारचा मात्र अगदी लेझीनेस त्याच्यामध्ये इतका असतो की पिकअप घेत नाही. मग आता निम्म्या वाटेवर गेल्यावर त्याला आता मधीच पिकअप घ्यावा लागेल आणि मग तो कामाला लागतो. त्यासाठी त्याला पूर्ण आचारसंहिता स्वतःची बदलून घ्यावी लागते, सवयी बदलून घ्याव्या लागतात आणि मग त्याच्यावर तो असा कॉन्सन्ट्रेट होतो किंवा होऊ शकतो की ज्याच्यामध्ये तो झिरो टू हिरो साबित होतो.
वा,
असे अनेक आहेत, म्हणजे नव्वद टक्केपेक्षा जास्त लोक जगातले यशस्वी झालेले असे झिरो टू हिरो आहेत, उशिरा जागे झालेले ससे.
अरे वा,
आणि तिसरा प्रकार जो आहे त्या पहिल्या दोन्ही ठिकाणी अपयशी झाला आहे. त्यानं मेरिटोरियस नाही झाला, अभ्यास केला नाही, त्यानंतर हा ससा मधीही जागा झाला नाही, सगळी कासवं पुढे गेली आणि मग एका टप्प्यावर त्याला वाटते की अरे माझ्या हातून काहीच घडलं नाही, आता लग्नाचं वय आलं, काहीतरी करायला पाहिजे. पण मग त्यांना अभ्यास केला नाही, त्यामुळे त्याला माहिती नाही त्याच्याकडं पुरेशी, त्याच्याकडे पुरेसं ज्ञान नाही, त्याच्याकडं कौशल्य नाही.
कौशल्य नाही,
आणि अशा वेळी मग काहीतरी करतो म्हणलं तर सहजासहजी नाही होत, मग त्याला चांगल्या मार्गदर्शकाची गरज असते, सुज्ञ माणसाची गरज असते, अथॉरिटीची गरज असते. आणि म्हणून मी याला गायडेड करिअर असं म्हणतो की ज्याच्यामध्ये ती व्यक्ती ती त्याच्यावर त्याची श्रद्धा बसली पाहिजे आणि ती व्यक्ती खऱ्या अर्थानं त्या पद्धतीनं त्या क्षेत्रातली तयारीची असायला हवी, ज्ञानी असायला हवी.
अगदी
आणि मग एकदा त्या व्यक्तीनं जे सांगितलं त्या पद्धतीनं जाण्यासाठी तो सिद्ध होतो आणि प्रामाणिकपणे हार्डवर्क, इथं हार्डवर्क हे अगोदरची स्मार्टवर्क करतात, ह्याला मात्र हार्डवर्क करावं लागतंय आणि तो हार्डवर्क करत त्या ट्रॅकवर चालायला लागतो आणि तोही यशस्वी होतो.
करावं लागलं
म्हणजे तीन प्रकारे आपलं असामान्यत्व सिद्ध करता येतं. पहिलं आहे ते नंबर एक मेरिटोरियस, दुसरं आहे ते स्ट्रेन्युअस, मध्ये जागा होऊन वेगानं कामाला लागणं, आणि तिसरं आहे हे शेवटी जागा होणं आणि कष्ट घेणं, अपार कष्ट घेणं आणि मार्गदर्शन झालं त्या मार्गावर वेगानं चालणं.
आणि यशस्वी हो. वा वा, छान सर. खूप चांगल्या रीतीनं आपण युवक आणि करिअर याबद्दलची संकल्पना अतिशय चांगली आणि नेमकेपणानं तुम्ही व्यक्त केला.